नमस्कार मित्रांनो, नर्सिंग नोट्स मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ॲनाटॉमीमध्ये रेस्पिरेटरी सिस्टम बघणार आहोत, ते पण मराठीमध्ये, एकदम सोप्या भाषेत तुम्हाला समजेल, तुम्हाला वाचलं तरी समजून येईल. चला सुरुवात करूया आपल्या आजच्या टॉपिकला, respiratory system anatomy in Marathi. चला बघूया श्वसन संस्थेची रचना. आपली श्वसन संस्था ही एक अद्भुत प्रणाली आहे जी आपल्या श्वास घेण्यास आणि जगण्यास मदत करते. यात अनेक अवयव आणि ऊतींचा समावेश असतो जे एकत्रितपणे काम करून आपल्या शरीरात ऑक्सिजनचा पुरवठा करतात आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकतात. तर आपल्या श्वसन संस्था ही एक अद्भुत प्रणाली आहे, आपल्याला श्वास घेण्यात आणि जगण्यास मदत करते आणि ते सगळे एकत्रित काम करतात आणि ऑक्सिजनचा पुरवठा करतात आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकतात. ठीक आहे, चला मग आपण बघूया श्वसन संस्थेचे मुख्य भाग. आपले कुठले कुठले श्वास घेण्यात जे मुख्य काम करतात त्याचे भाग बघूया आपण. मुख्य सर्वात पहिला आहे नोज, म्हणजेच नाक. नाक हे श्वसन संस्थेचे प्रवेशद्वार आहे. नाकाच्या आतल्या बाजूला केस आणि श्लेष्मल त्वचा असते जी हवेतील धूळ आणि इतर कण फिल्टर करतात. जे नाकात केस असतात ते हवेतील जी धूळ असते ते फिल्टर करून आत सोडल्या जाते. ठीक आहे. दुसरा आहे घसा. घसा फॅरिंक्स. घसा हा नाक आणि श्वसन नलिका यांना जोडणारा मार्ग आहे. यात अन्न आणि हवा दोन्ही जातात. तर घसा काय आहे? नाक आणि श्वसन नलिकाला जोडणारा मार्ग आहे. अन्न आणि हवा दोन्ही आत जातात. स्वरयंत्र लॅरेंक्स. स्वरयंत्रात स्वरतंतू असतात जे आपल्याला बोलण्यास मदत करतात. तर स्वरयंत्रात काय असतात? यंत्रांतू, ते बोलण्यात आपल्याला मदत करतात. नेक्स्ट आहे श्वासनलिका ट्रकिया. श्वासनलिका ही एक मोठी नळी आहे जी घशापासून फुफ्फुसापर्यंत हवा घेऊन जाते. तर श्वासनलिका काय आहे? एक मोठी नळी आहे जी घशापासून फुफ्फुसापर्यंत हवा घेऊन जाते. नेक्स्ट आहे फुफ्फुसे लंग्स. फुफ्फुसे हे श्वसन संस्थेचे मुख्य अवयव आहे. फुफ्फुसे काय आहे? मुख्य अवयव आहे श्वसन संस्थेचे. ते छातीच्या पिंजऱ्यात स्थित असतात. छातीच्या पिंजऱ्यात कुठं असतात? स्थित असतात, म्हणजे तिथे असतात. आणि त्यांच्यात असंख्य लहान वायुकोश असंख्य लहान वायुकोश असतात. याच वायुकोशामध्ये ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईडची देवाणघेवाण होते. तर फुफ्फुसे काय आहे? हे श्वसन संस्थेचे मुख्य अवयव आहे. ते छातीच्या पिंजऱ्यात स्थित असतात आणि त्याच्यात असंख्य लहान वायू असतात. याच वायुकोशामध्ये ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईडची देवाणघेवाण होते. नेक्स्ट आहे श्वासनलिका, ब्रॉन्कॉन. श्वासनलिका फुफ्फुसामध्ये विभाजित होतात आणि लहान नलिकामध्ये रूपांतरित होतात. तर श्वासनलिका हे फुफ्फुसामध्ये विभाजित होतात आणि लहान नलिकेमध्ये रूपांतरित होतात. नेक्स्ट आहे वायुकोश. वायुकोश हे फुफ्फुसातील सर्वात लहान घटक आहे. वायुकोश हे काय आहे? फुफ्फुसातील सर्वात लहान घटक आहे. ते पातळ भिंतीचे बनलेले असतात आणि त्यांच्या भोवती रक्तवाहिन्याचे जाळे असते. तर वायुकोश हे फुफ्फुसातील सर्वात लहान घटक आहे आणि ते पातळ भिंतीने बनलेले असतात. त्याचभोवती रक्तवाहिन्याचे जाळे असते. श्वसन प्रक्रिया. आपण श्वास घेतो तेव्हा हवा नाकातून घशात जाते, नंतर श्वसन नलिकेतून फुफ्फुसामध्ये प्रवेश करते. फुफ्फुसामध्ये ऑक्सिजन वायुकोशामध्ये प्रवेश करतात आणि रक्तप्रवाह मिसळतो. त्याचवेळी कार्बन डायऑक्साईड रक्तप्रवाहातून वायुकोशामध्ये येतो आणि श्वासावाटे बाहेर टाकला जातो. तर श्वसनाची प्रक्रिया कशी? आपण जे श्वास घेतो ते नाकातून घशात जाते, नंतर श्वसन नलिकेतून फुफ्फुसामध्ये प्रवेश करते, मग फुफ्फुसामधून ऑक्सिजन वायुकोशामध्ये प्रवेश करतो आणि रक्तप्रवाह मिसळतो. त्याचवेळी कार्बन डायऑक्साईड रक्तप्रवाहातून वायुकोशामध्ये येतो आणि श्वासावाटे बाहेर टाकला जातो. तर श्वसन संस्थेचे आपण कार्य बघूया. तसेच शरीरात ऑक्सिजनचा पुरवठा करणे. तर शरीरात ऑक्सिजनचा पुरवठा करणे तसेच शरीरातून कार्बन डायऑक्साईड काढणे म्हणजे बाहेर टाकणे, शरीराचे तापमान नियंत्रित ठेवणे आणि बोलण्यास मदत करते. श्वसन संस्थेची काळजी घेणे पण महत्त्वाचं आहे. हां, धूम्रपान टाळा, प्रदूषण टाळा, नियमित व्यायाम करा आणि संतुलित आहार घ्या. चला, मला आशा अशी आहे की तुम्हाला उपयुक्त वाटली असेल ही मराठीत श्वसन संस्थेबद्दलची माहिती. खूप इझी लँग्वेजमध्ये आहे, पूर्ण मराठी पूर्ण तुम्हाला समजेल अशाच भाषेत याचं रूपांतर केलं आहे. तर तुम्ही एकदा परत वाचून घ्या, तुम्हाला नक्कीच समजेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. काही प्रश्न असल्यास कमेंटमध्ये विचारा, तुम्हाला नक्कीच मी त्याचा आन्सर देईल. धन्यवाद मित्रांनो.